सामाजिक कार्यकर्ता, निराधारांच्या जीवनात आशेचे दीप प्रज्वलित करणाऱ्या या व्यक्तिमत्वाचा सन्मान मी पुन्हा एकदा प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे सर यांना विनंती करतो की सामाजिक कार्यकर्ता संदेश शेट्ये यांना आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सांगळे सर यांना करतो. आणि त्याचबरोबर आदरणीय संजयजी आंग्रे आणि सर्व मान्यवर नंदकिशोर काळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदर्श सामाजिक कार्यकर्ता संदेश शेटये यांच्या या अतुलनीय कार्याला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं मानाचा मुजरा.
हीच अमुची प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. यानुसार माणूसपणाची वाट चालणारे संदीप सहदेव शेटये, थकलेल्या पावलांना आधार देणारे आजी आजोबांच्या मायेचे घर हे ब्रीदवाक्य वृद्धसेवेतून दिविजा वृद्धाश्रम स्वकृतीतून जगत आहे. संदीप शेटये हे सोशल सर्व्हिस लिंक परेलमध्ये MSWचे शिक्षण घेत असतानाच त्यांची एकुलती एक भाची दिविजा फाटक हिचे अपघाती निधन झाले. दिविजा देहरूपाने जरी आपल्यातून निघून गेली असली तरी तिच्या स्मृती कायम स्मरणात राहण्यासाठी बहीण मैथिली आणि भावोजी अविनाश फाटक या दाम्पत्याच्या आर्थिक सहकार्याने असलदे येथे त्यांनी दिविजा वृद्धाश्रमाची स्थापना केली. वृद्धसेवेतून शेटये आपली भाची आणि फाटक दाम्पत्य आपला काळीज तुकडा दिविजा हिच्या स्मृती सध्या जपत आणि जगत आहे. 25 फेब्रुवारी 2018 रोजी वृद्धसेवेत समर्पित झालेल्या या वृद्धाश्रमात सुरुवातीला 2 वृद्ध दाखल झाले. मागील 6 वर्षात 198 वृद्धांना दिविजा वृद्धाश्रमाने आपल्या सावलीखाली आधार दिला आहे. आज घडीला आजी आणि आजोबा मिळून 50 जण दिविजा वृद्धाश्रमात निरामय आयुष्य जगत असून त्यातील 23 जणांचा संपूर्ण खर्च हा दिविजा वृद्धाश्रम स्वतः करत आहे. काही दाते यासाठी आर्थिक सहकार्य करत असतात. वृद्धाश्रमात दाखल वृद्ध आजी आजोबांना भरपेट पौष्टिक आहार, कपडा लत्ता, त्यांची नित्यनेमाने आरोग्य तपासणी, आवश्यक औषधोपचार संस्था स्वतः करते. वृद्धांच्या मनोरंजनासाठी योगा, प्राणायाम यासाठी विशेष सोय करण्यात आली आहे. नांदगावमधील डॉक्टर बोबडे हे नियमित वैद्यकीय सेवा देऊन संस्थेला सहकार्य करतात. आजारी वृद्धांना ॲडमिट करावयाचे असल्यास कणकवलीमधील संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर विद्याधर तायशेटे स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये अगदी निःशुल्क वैद्यकीय उपचार करून संस्थेला सहकार्य करतात. वृद्धाश्रमात मृत्यू झालेल्या निराधार वृद्धांचे अंतिम संस्कारसुद्धा दिविजा वृद्धाश्रमाच्या वतीने करण्यात येतात. आजवर 90हून अधिक वृद्धांचा अंत्यविधी हा संस्थेने केला आहे. स्वतः संदेश शेटये यांनी तसेच संस्थेच्या लेडीज स्टाफने सुद्धा वृद्धांच्या पार्थिवाला भडाग्नी दिला आहे.
यासाठी असलदे ग्रामपंचायतचे संपूर्ण सहकार्य वृद्धाश्रमाला असून स्वतंत्र स्मशानशेड ग्रामपंचायतने वृद्धाश्रमाला उपलब्ध करून दिली आहे. येत्या काही वर्षात अत्याधुनिक स्वरूपातील इमारतीद्वारे निराधार वृद्धांना आपले विसाव्याचे निवाऱ्याचे क्षण देण्याचा मानस शेटये यांचा आहे. यासाठी गरज आहे ती समाजातील दानशूर दात्यांची. थकलेल्या हातापायांना आधार देत वृद्धांच्या हातात घालून हात चालू माणूसपणाची वाट असे म्हणणाऱ्या संदीप सहदेव शेटये यांना आदर्श सामाजिक कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.